नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे एकदम लो बजेट प्राइस मध्ये हुंडाई कंपनीची इऑन गाडी आलेली आहे मित्रांनो. ब्लू कलर मध्ये गाडी आहे, एकदम छोटीशी गाडी मित्रांनो. अं, ज्यांना कोणाला फोर व्हीलर घेण्याची इच्छा आहे पण एकदम लो बजेट गाडी पाहिजे, त्यांच्यासाठी आपण ही गाडी आणलेली आहे मित्रांनो. तुम्ही बघून घ्या, या गाडीमध्ये सर्व काही सिस्टम अवेलेबल आहे आणि वर्किंग देखील आहे मित्रांनो. म्युझिक सिस्टम वगैरे आहे, ए सी देखील आहे या गाडीमध्ये आणि फाईव्ह सीटर गाडी आहे मित्रांनो. कुशन वगैरे तुम्ही या गाडीचे बघून घ्या, एकदम चांगले कुशन या गाडीमध्ये आहेत. छोटीशीच गाडी आहे मित्रांनो, एकदम लो बजेट प्राइस मध्ये तुमच्यासाठी घेऊन आलोय आणि हुंडाईची गाडी आहे मित्रांनो. तर अं, या गाडीचा आपण डिक्की स्पेस बघू मित्रांनो. डिक्की स्पेस देखील या गाडीला खूप चांगला आहे मित्रांनो, तुम्ही बघा. आणि कव्हर वगैरे गाडीला झाकण्यासाठी यामध्ये अवेलेबल आहे मित्रांनो. तर ही जी गाडी आहे मित्रांनो, एकदम ओरिजिनल गाडी आहे, जशी आली तशीच तुम्हाला दाखवून देतोय. आणि दोन हजार बाराची गाडी आहे मित्रांनो, ही एकदम फर्स्ट ओनर गाडी आहे. आणि या गाडीची जी आपण फायनल ऑफर दिलेली आहे, दोन लाख रुपये आपण या गाडीची फायनल ऑफर दिलेली आहे. आणि तुम्ही समोर समोर या, त्यामध्ये देखील कमी करून देऊ तुम्हाला एक लाख नव्वद हजार रुपये. आणि आपल्याकडं एक्सचेंज सुविधा आणि लोन सुविधा देखील उपलब्ध आहे. आपण ऑल महाराष्ट्र लोन करून देतो मित्रांनो. तर अं, तुमचं सिबिल ओके घेऊन या फक्त. सिबिल जर ओके असेल तर या गाडीवर आपण तुम्हाला एक दीड लाखापर्यंत लोन देखील करून देणार देणार आहोत. एकदम बजेटमध्ये गाडी आहे. तर लवकरात लवकर आमच्या शोरूमला भेट द्या. आमचा शोरूम आहे newasa फाटा, पावन गणपती जवळ, विकास फर्निचर मॉलच्या समोर. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि या गाडीचे फोटो, व्हिडिओ सर्व काही डिटेल मागून घ्या आणि आमच्या शोरूमला भेट द्या. आमच्या शोरूमला अशाच पन्नास ते साठ गाड्यांचा stock कायम अवेलेबल असतो आणि टेलिग्रामला आमचा हजार stock तेथे तुम्हाला बघायला भेटेल, अवेलेबल असतो. आणि आमच्या चॅनलला जॉईन करून ठेवा मित्रांनो. फेसबुकला raj enterprises म्हणून आमचं चॅनल आहे, त्या चॅनलला देखील आमचे नवनवीन गाड्यांचे व्हिडिओ पडत असतात. अशाच प्रकारच्या ओरिजिनल गाड्या आमच्याकडे अवेलेबल असतात. तर लवकरात लवकर आमच्या शोरूमला भेट द्या. धन्यवाद.